सदस्य ग्रामपंचायत फुटाणा यांनी या ठिकाणी प्रमुख अतिथींचं स्थान ग्रहण करावं. मी विनंती करतो मान्य तानाबाई पुडके, प्रतिष्ठित नागरिक, यांनी या ठिकाणी प्रमुख अतिथींचं स्थान ग्रहण करावं. मी विनंती करतो माननीय अशोकजी पाटील हलके, पोलीस पाटील यांनी या ठिकाणी प्रमुख अतिथींचं स्थान ग्रहण करावं. झाले ना? अतिथींचा स्थानापन्नाचा कार्यक्रम मी इथेच आटोपता घेऊन, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आणि त्या संस्कृतीची जपणूक करणं हे आपलं आद्य कर्तव्य. तेव्हा या कर्तव्याप्रत जागरूक राहून आम्ही मान्यवर महोदयांचे स्वागत शब्दसुमनांनी करीत आहोत. तेव्हा मी आमंत्रित करतो आमच्या फुटाणा येथील महिला आघाडीला, त्यांनी शब्दसुमनांनी सन्माननीय अतिथी महोदयांचं स्वागत करावं. स्वागत गीत.